आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिरूर खोरदड रस्त्यावर घातला दरोडा, पोलिसांनी बाबरे गावातून उचलले सहा लुटारू. Dhule तालुका पोलिसांनी एका दरोड्याच्या गुन्ह्याची उकल करत सहा जणांच्या टोळीला गजाआड केलंय. 26 सप्टेंबर रोजी रात्री शिरूर खोरदड रस्त्यावर बचत गटाचे पैसे गोळा करणाऱ्या खुशाल पाटील या संगणक मॅनेजरला अडवून मारहाण करण्यात आली होती आणि त्यांच्याकडील 1,17,000 रुपयांची रोकड लुटून आरोपींनी पोबारा केला होता. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. तक्रारदारानं दिलेले वर्णन आणि स्थानिक नागरिकांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे तालुक्यात पोलिसांनी बाबरे गावातून पंकज सोनवणे, दीपक भिल, मणिलाल भिल, विनोद भिल, सचिन भिल आणि योगेश भिल या सहा जणांना ताब्यात घेतलंय. सखोल चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून पोलिसांनी त्यांच्याकडून लुटलेल्या रकमेपैकी 80,700 रुपये रोख आणि गुन्ह्यात वापरलेली 50 हजारांची मोटरसायकल असा एकूण 1,30,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सर्व आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना 3 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
मी PI Dhananjay Patil, Dhule taluka police station PI. दिनांक 26 तारखेला बाबरे गावाजवळ एक रस्ता लूट म्हणजे दरोड्याचा गुन्हा घडलेला होता. याच्यामधले तात्काळ सूत्र हलवण्यात आले आणि याच्यामधून जवळपास 6 आरोपी आम्ही निष्पन्न केलेले आहेत. यात हकीकत अशी आहे की बचत गटाचे पैसे गोळा करणारा एक भारत फायनान्स कंपनीचा माणूस पैसे घेऊन मोटरसायकलने जात होता. त्याला 6 इसमांनी अडवून त्याच्याकडून पैसे जबरीने लुटून नेले. या गुन्ह्याच्या तपासात आम्हाला माननीय SP sir Shri Shrikant Deore sir, additional SP Ajay Deore sir, त्याच्यानंतर DYSP Bambale sir यांचे मार्गदर्शन लाभले आहे आणि Dhule तालुका पोलीस स्टेशनने अवघ्या 48 तासाच्या आत सदर दरोड्याचा गुन्हा उघड केलेला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.